SANGLI आणि परिसरात विविध ठिकाणाहून दुचाकी आणि बांधकामावरील साहित्य चोरणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आणत 2 दुचाकी, 2 सळी कटिंग मशीन, 1 हँड ग्राइंडर असा 55 हजारांचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. विश्रामबाग पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमित विनोद शिंदे वयवर्ष 19 राहणार विद्याविहार कॉलनी, वृषभ सतीश हराळे वयवर्ष 22 राहणार स्फूर्ती चौक विश्रामबाग, मूळ राहणार येळावी तालुका तासगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. शहरात विविध ठिकाणी दुचाकी चोरीच्या घटना घडत आहेत. यातील चोरट्यांचा विश्रामबागचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक शोध घेत होते. त्यावेळी वानलेसवाडी येथे विना क्रमांकाच्या दुचाकीवरून तिघेजण जात असल्याचं पथकातील पोलीस अंमलदार संकेत कानडे, प्रशांत माळी यांना दिसले. त्यावेळी त्यांनी दुचाकीवरील तिघांना थांबवून त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांच्याकडील दुचाकीच्या कागदपत्रांबाबत चौकशी केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतलं असून कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी विजयनगर येथील 2 अपार्टमेंट परिसरातून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसेच आपटा पोलीस चौकी परिसरात बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणाहून सळई कटिंग मशीन, हँड ग्राइंडर चोरल्याची सुद्धा कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. त्यांच्याकडून विश्रामबाग पोलीस ठाण्यातील 3, संजयनगर पोलीस ठाण्यातील 1 असे 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.